गणेशाय नमा.
तपोस्थानी असे नशिबात तेथे घेऊन तेथेच एक एक दिवस तुकाराम करीत होता शेतात नामस्कंदी बंदूक घेऊन.
जय जयाजी महामंगला, जय जयाजी भक्तपाला, जय जयाजी तमालनीला. पतित पावना नरहरे हिरण्यकश्यपू महाक्रूर. सज्जनाचा शत्रू थोर तयाचे तू फाडून उदर मरण त्याचे साधिले.
एक शिकारी आला आला तेथे.
प्रल्हाद रक्षणासाठी तू जन्मला जगस्तंभापोटी. रूप अनुप जगजेठी धारण ते करुणी.
तरी पांडुरंग गडबडीत आपली आपली सती वाईट स्थिती होती.
दात दाढा भयंकर आयाळ रुळे मानेवर. नेत्र जेवी खदिराग्र ब्रह्मांडा जाळू पाहती.
प्रकाश उतरला होता. तो तुकाराम आपल्या शेतात बोट अंगणती
त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची. पिल्ले जेवी वाघिणीची अंगावरी खेळती.
तेथीत त्याच्या मागे एक सावली एक असा होता.
तिच्या तुम्हा पाहून देवराया लक्ष्मी तजे पुढे यावया. ऐशा स्थितीत लागला पाया भक्ता तुझा नरहरे.
बसलेला. शिकाऱ्याच्या शिकाऱ्याच्या पडला नजरे नजरेस तो त्याची शिकार करण्यास नामे नगरी तेथे वाळ्याप्रमाणे परी स्वतःची भक्ती नसे.
तू भक्तवत्सल लक्ष्मीकांत ऐसे सांगता आले संत. पूर्वीशी भक्त मनोरथ नाही त्याशी म्हणसी कदा. त्या आपल्या बिद्राशी जागा आता ऋषिकेशी. दासगणू लागला पायाशी अभय असुद्या पांडुरंगा.
अर्जुन वंशात इच्छामुळे जाण्यासारखा शिवराव नाम तिचा नाथ दोघा नसे.
गजाननाचे परमभक्त होते काही.